संजय काका पाटील यांच्या विजयासाठी तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील गावागावात वैष्णवी संजय काका पाटील यांनी पायाला भिंगरी बांधून प्रचार सुरू केलाय. काकांनी केलेली कामं लोकांना सांगत त्यांच्याशी आपलेपणानं संवाद साधणाऱ्या वैष्णवी पाटील यांना महिला वर्गातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. बापासाठी उन्हातानात प्रचार करणाऱ्या लेकीला मतांच्या रूपानं लोकांचे आशीर्वाद मिळणार आहेत. यावेळी लोकांशी संवाद साधताना वैष्णवी पाटील म्हणाल्या, सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी महायुतीच्या माध्यमातून 10 वर्षाच्या कारकिर्दीतील संपूर्ण सांगली जिल्ह्यासह तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात पाणी योजना, रस्ते, आरोग्य, शेती, व्यवसाय व लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना PM किसान योजना, तेवढीच महाराष्ट्र सरकारमार्फत वेगळी किसान योजना, महिलांना ST प्रवासात अर्ध तिकीट, शेतकऱ्यांना लाईट बिल माफ, 4 नॅशनल हायवे, रेल्वे दुपदरीकरण, ताकारी टेंभू म्हैसाळ योजनेस वाढीव मंजुरी या दृष्टीनं जी कामं केली त्या जोरावर संजय काका पाटील यांचा तासगाव विधानसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्यानं विजयी होणार असून आता खऱ्या अर्थानं परिवर्तनाची लढाई तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील काकांच्यावर प्रेम करणारे व महायुतीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, महिला यांनी हाती घेतली असून संजय काकांचा विजय हा निश्चित असल्याचं वैष्णवी संजय काका पाटील म्हणाल्या.